नमस्कार, HP लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. वसई विरारमध्ये सध्या पळवापळवीचं राजकारण सुरू आहे. कोण कोणाचे कार्यकर्ते पदाधिकारी पळवते कळत नाही. अजून 4 महिन्यात अजून कुठे कशा प्रकारे पळवापळवी होणार हे पाहावं लागेल. आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव आणि Ajiv Patil आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी जाणार आहोत. अजीवजी नमस्कार. या चर्चेमध्ये काय सांगाल की काल जी आपण सुरुवातीला पळवापळवी पाहिली त्या पळवापळवीवर तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
नमस्कार. बघा, त्यांच्या पक्षाला वसई तालुक्यामध्ये शून्यातनं सुरुवात करायची आहे आणि शून्यातनं सुरुवात करत असताना त्यांच्याकडे मुळामध्ये कार्यकर्ते नाही, तर प्रत्येक पक्ष आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये प्रयत्न करत असतात ते ठीक आहे. घर वापसी थोड्या दिवसात बऱ्याच जणांची होईल, तुम्ही बघाल निवडणुका लागले पडघम वाजले. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये 2025मध्ये हे काय निवडणुका घेणार नाही, यांची ताकद नाही घेण्याची, त्यामुळे ह्या निवडणुका 26मध्येच जातील. अजूनही देखील तुम्हाला असं वाटत असेल जानेवारीमध्ये निवडणुका होतील तर तसं देखील होणार नाही. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, मग अमुक महापालिका, मग करोना, असं करत करत त्यांना जेवढं ढकलता येईल तेवढं ढकलतील. मुंबई महापालिका घेतील, मग या आजूबाजूच्या MMRमधल्या ज्या पालिका आहेत त्या घेतील. त्यामुळे सध्या काही घेणार नाही. त्यामुळे असं काही झालं तरी आम्हाला काय ना, प्रत्येकाचा अधिकार आहे पक्षाचा पक्ष मोठा करण्याचा, करतात आणि करायला पाहिजे त्यांनी.
आता बहुजन विकास आघाडीची पुढची भूमिका काय असणार? कारण आता कधी जरी निवडणुका लागतील तर कार्यकर्त्यांमध्ये जो संग्राम आहे, जी मरगळ आहे ती कशी दूर करणार? किंवा
बहुजन विकास आघाडीच्या ठरलेल्याप्रमाणे मिटिंगा चालू आहेत, कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. सोशल मीडिया बघणारी लोकं आहेत तुमच्यासारखी, त्यामुळे तुम्हाला ते कळतं की कळत नाही, कारण सोशल मीडियाचा वापर आमचे लोक कमी करतात. ज्यावेळी वापर करायची वेळ येईल त्यावेळी आम्ही जोरात करू, बरोबर आहे. परंतु आता ही वेळ लोकांना दाखवण्याची नाही, काम करायची आहे. आणि 5 वर्ष कोणाचं सरकार आहे, कोणाचं राज्य आहे, बरोबर आहे. ज्यांचे आमदार आहेत, ज्यांचे खासदार आहेत, ज्यांचे MLC आहेत, ज्यांचे राज्यसभा आहेत, राज्यात आहे, केंद्रात आहेत, अशा लोकांना साध्या महापालिकेच्या कामासाठी आंदोलनं करायला लागतात महापालिकेसमोर. त्यामुळे फेल्युअर कोणाचं आहे, कोणाची कामं होत नाहीत. आम्ही सांगितलेली ठरलेली कामं करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात सक्सेस झालेले आहेत. ठीक आहेत, आम्ही ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत किंवा करतो त्याचा अनुकरण करायचा काही जण प्रयत्न करतात आणि आम्ही देखील त्याच्यामध्ये साथ देतो. कारण जर तालुक्याचं भलं होणार असेल तर शेवटी कसंही काम होणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे आम्ही अशा कामाला देखील सहकार्य करतो आणि कामं करून घेतो.
भाजपने ही निवडणूक जी प्रतिष्ठेची केलेली आहे, मुख्यमंत्री जेव्हा वसईत आले होते त्यांनी सांगितले काही करून आपल्याला वसईमध्ये महापौर बसवायचा आहे. ते आव्हान कसं पेलणार बहुजन विकास आघाडी?
मला वाटते महापौर बसवायचा असेल तर किमान 58 उमेदवार निवडून आणायला लागतील आणि 58 जणांची तुम्ही जर मला आता नावं सांगितली तर मी तुम्हाला ताबडतोब काहीतरी बक्षीस देईन BJPची उमेदवारांची.
त्यांच्याकडे उमेदवार नसेल तरी चिन्ह आहे, मोदींचा चेहरा आहे असं त्यांचं म्हणणं आहे, कमळाचा सारखं चिन्ह त्यांच्याकडे आहे, त्या जोरावर आम्ही महापालिका जिंकू असा भाजपचा दावा आहे.
बघा, राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये लोकांची एक मानसिकता वेगळी असते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये लोकांचा शेवटी तुमच्या विभागामध्ये, तुमच्या एरियामध्ये तुम्हाला सुखदुःखाला आयुष्यभर मदत करणारा कोण आहे कायम दिवस रात्र हे बघितलं जातं. चिन्ह बघत नाहीत लोक. इकडे शेवटी तुमचा संपर्क किती आहे, तुम्ही किती कामं केलेली आहेत, काय प्रयत्न केलेले आहेत, सोशल मीडिया, पेपरमध्ये काही आलं. 90च्या दशकामध्ये तर एकदम मीडिया तो वन साईड होता, तरी लोकांनी शेवटी काम करणारा कोण आहे त्याला साथ देतात. त्याच्यामुळे या निवडणुका ज्या असतात खालच्या, त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या, जर BJPची एवढी ताकद असती आणि एवढं घवघवीत त्यांना यश आलं विधानसभेला तर तत्काळ त्यांनी निवडणुका घेतल्या असतील. ते का ढकलतात निवडणुका पुढे? त्याचं कारण काय? कारण त्याचं कारण एकच आहे की त्यांना माहिती आहे, पिक्चर क्लिअर आहे की पाहिजे तसं यश मिळेल ह्याची त्यांना शाश्वती नाही. आणि खरी गोष्ट आहे. आणि 4चा वॉर्ड झाल्यामुळे, 4 उमेदवारांचा एक प्रभाग झाल्यामुळे होतं नव्हतं तेवढी ताकद देखील त्यांची संपली आणि मग शेवटी हे अशी ही पळवापळवी नाटकाला सुरुवात झालेली आहे.
काय सांग की प्रशासकीय राजवटीत मोठ्या प्रमाणावर करोडोचा भ्रष्टाचार झाला, वसई विरारचं नाव अक्षरशः मलिन झालेले ईडीची रेड करावी लागते, म्हणजे प्रशासनाने अक्षरशः धुवून काढलं, यावर काय सांगाल?
नाही, कसं आहे, वसई विरारमध्ये मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये रामराज्य चालू आहे, बरोबर ना? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय राजवट चालू आहे, तिकडे वेगळं काय आहे का?
नाही, पण बाकी कुठे ईडीची रेड पडली ना वसईच्या
मग तुम्ही निवडून आलेल्या लोकांना हे प्रश्न का विचारत नाहीत? सत्ताधाऱ्यांना का नाही विचारत? पालकमंत्र्यांना का नाही विचारत? कितीतरी जण आहेत आणि इथेच नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हा प्रश्न विचारला पाहिजे प्रशासकीय राजवटीमध्ये.
केवळ जिकडे सत्य आहे तिकडे मागे लागलं पाहिजे, ते वेळीच पाठपुरावा केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. आणि आमच्या पक्षाने ज्या ज्यावेळी जी जी भूमिका घ्यायची ते त्यावेळी घेतलेली, लपवून ठेवलेली नाही. प्रत्यक्ष भूमिका जी घ्यायची आहे ती घेतलेली आहे.
मग शेवटचा प्रश्न, कार्यकर्त्यांना तुम्ही काय आव्हान करणार आहात?
कार्यकर्त्यांना आव्हान, आम्ही वैयक्तिक पातळीवर एवढे संपर्कामध्ये कार्यकर्ते आहेत आणि प्रत्येक विभागातले कार्यकर्ते टचमध्ये आहेत, लोकनेते हितेंद्र ठाकूरांच्या संपर्कामध्ये आहेत. वेळोवेळी सगळ्या ठिकाणी बैठक होतात, मिटिंग होतात, कार्यकर्त्यांची कामं चालू आहेत, प्रभाग रचनेचं जे चालू आहे, मतदार याद्या, कारण तुम्ही आता बघितलं असेल का VVPAT यावेळी नाही, म्हणजे आता एक मोठा महाराष्ट्रामध्ये अजून वेगळा विषय चालू होणार आहे. म्हणजे तुम्ही कोणाला मत दिले हे तुम्हालाच कळणार नाही मशीनवर, अशी परिस्थिती निर्माण, म्हणजे या नाही तर त्या मार्गाने सत्य देण्यासाठी प्रयत्न आहे. परंतु असे जे खोटे नाटे मतदार नोंदलेले आहेत ते आमच्या कार्यकर्त्यांनी पहिला त्याचं सर्च चालू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता जी मतदार यादी येईल त्याच्यामध्ये किती बोगस मतं प्रत्येक यादीमध्ये आहेत ते बरंचसं काढण्याचं काम चालू झालेलं आहे. स्थानिक पातळीवर बिल्डिंगमध्ये कोण राहतं, काय राहतं ह्याचं डिटेल काढलेलं आहे. आणि ज्यावेळी मतदार यादी प्रकाशित होईल त्यावेळी पहिला कोण कोण प्रत्येक यादीत खोटे आहेत, बाहेरचे आहेत, चुकीचे आहेत हे आम्ही सबमिट करू. याआधी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना त्यासंबंधीचं सविस्तर आम्ही निवेदन दिलेलं आहे.
जे महापौर आपलाच पक्षाचा बसेल?
ते सांगण्यासाठी कुठच्या ज्योतिषाची गरज आहे का तुम्हाला तरी वाटते का? म्हणून मी सांगितलं का 115मध्ये ही सीट 100% पडू शकेल अशी आजही तुम्ही दाखवू शकत नाही, कारण आता प्रभाग झालेले आहेत मोठे, 4चा एक प्रभाग झालेला आहे, म्हणजे असा कुठचा प्रभाग तुम्ही सांगू शकत नाही का हा प्रभाग तुमचा लूज आहे किंवा जाईल असा. आणि विरोधक पण छाती ठोकून सांगणार नाही का अमुक हे पडणारच असं. त्यामुळे महापौर तो बसणारच, पण 100%कडे कशी वाटचाल करायची ते आम्ही प्रयत्न करतोय. आणि नेहमीच्या निवडणुकीमध्ये आम्ही मित्रपक्षांना पण सांगत असतो, आम्ही कधी एकटाचा प्रयत्न करत नाही, आम्ही सगळ्यांना जे सोबत येतात त्यांना घेतात. त्यामुळे 100% बहुजन विकास आघाडीबरोबर जे मित्रपक्ष येतील आणि बहुजन विकास आघाडी 100% जागा या त्यांच्याच असतील हे तुम्हाला देखील मान्य आहे.
तर खरोखरच पुन्हा एकदा बहुजन विकास आघाडीचा महापौर बसेल आणि पैकीच्या पैकी सीट निवडून येतील असा ठोक दावा Ajiv Patil यांनी केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये कशा प्रकारे राजकारण रंगतंय आणि मतदार कोणाच्या पारड्यात मतदान करतील हे ते पाहावं लागणार आहे. HP लाईव्हसाठी हनीफ पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.
धन्यवाद.